गॅस सिलेंडर चोरी करणाऱ्या चोरट्यांना अटक करून एकूण सत्तावीस लाख चौसष्ट हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त, स्थानिक गुन्हे शाखा व पोलीस ठाणे दारव्हा जिल्हा यवतमाळ यांची कारवाई. दिनांक पाच बारा दोन हजार चोवीस रोजी फिर्यादी नामे अमोल प्रकाश ठाकरे राहणार बोदोगाव तालुका दारव्हा तालुका दारव्हा जिल्हा यवतमाळ यांनी फिर्याद दिली की गुरुमाऊली ग्रामीण वितरक इंडियन गॅस एजन्सी ग्राम बोदेगाव तालुका दारव्हा जिल्हा यवतमाळ येथील गॅस सिलेंडर गोडाऊनमधून दिनांक चार बारा दोन हजार चोवीस ते पाच बारा दोन हजार चोवीस रोजी रात्री दरम्यान अज्ञात चोरट्यांनी रिकामे व भरलेली असे एकूण पाचशे पंचवीस गॅस सिलेंडर ज्यांची एकूण किंमत तेरा लाख तेरा हजार सातशे चौऱ्याऐंशी रुपयांचे इंडियन कंपनीचे गॅस सिलेंडर चोरून नेले, अशा फिर्यादीवरून पोलीस ठाणे दारव्हा या ठिकाणी गुन्हा नोंद करण्यात आलाय. सदर गुन्ह्याचे गांभीर्य पाहता माननीय पोलीस अधीक्षक श्री कुमार चिंता यांनी गुन्हा उघडकीस आणण्याकरिता मार्गदर्शक सूचना उपविभागीय पोलीस अधिकारी दारव्हा श्री चिलुमुला रजनीकांत, पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा व त्यांचे अधीनस्थ पथक पोलीस निरीक्षक पोलीस ठाणे दारव्हा यांना दिला होता. त्या अनुषंगाने तपास पथकांनी सदर गुन्ह्याचा तपास सुरू केला असता गुन्हा उघडकीस आणण्याकरिता पथकाने तांत्रिक व गोपनीय खबरी नेमून संशयित वाहनांचा क्रमांक एम एच सव्वीस A D zero six nine seven असा प्राप्त करून सदर वाहन मालकीबाबत माहिती घेऊन तसेच इतर तांत्रिक बाबी पडताळल्या असता घटनेच्या दिवशी संशयित ट्रकचा चालक हा नामे मोहसिन कुरेशी अब्दुल वाहेद कुरेशी वय पस्तीस वर्ष व्यवसाय चालक राहणार अर्धापूर जिल्हा नांदेड असल्याचं निष्पन्न झालंय. वरून स्थानिक गुन्हे शाखा व दारव्हा पोलीस पथकांनी अर्धापूर जिल्हा नांदेड गाठून प्राप्त माहितीप्रमाणे चालक नामे मोहसिन कुरेशी यांचा शोध घेतला असता तो डोंगरकडा तालुका कळमनुरी जिल्हा हिंगोली येथे बारा टायर मालवाहू ट्रकसह मिळून आलाय. त्यास ताब्यात घेऊन सखोल विचारपूस केली असता त्याने सदर गुन्ह्याची कबुली देऊन त्याने सांगितले की त्याच्यासोबत त्याचे मित्र नामे अजीज, पूर्ण नाव या ठिकाणी माहिती होऊ शकले नाही, राहणार नांदेड याच्या सांगण्यावरून बोदेगाव येथील गोडाऊनमधून गॅस सिलेंडर चोरी करून ते ट्रकमध्ये भरून सदर चोरीचे गॅस सिलेंडर हे नामे दत्ता तुकाराम करपे वय सदतीस वर्ष राहणार दिग्रस बुद्रुक तालुका कळमनुरी जिल्हा हिंगोली यांच्या यांचे ग्राम डिग्रस येथील शेतामध्ये ट्रकमधील सर्व सिलेंडर उतरवले असल्याचं सांगितलंय. वरून पथकाने आरोपी मोहसिनसह डिग्रस बुद्रुक तालुका कळमनुरी जिल्हा हिंगोली येथे पोहोचून नामे दत्ता तुकाराम करपे वय सदतीस वर्ष राहणार डिग्रस याच्या शेतातून जाऊन आरोपी दत्ता करपे यास ताब्यात घेऊन त्याने दाखवल्याप्रमाणे त्याच्या मालकीच्या शेतातून एकूण एकशे वीस रिकामे गॅस सिलेंडर किंमत दोन लाख चौसष्ट हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय.
वरीलप्रमाणे आरोपितांकडून गुन्ह्यात वापरलेला बारा टायर ट्रक क्रमांक एम एच सव्वीस A D zero six nine seven किंमत पंचवीस लाख रुपये व चोरीचे एकशे वीस गॅस सिलेंडर किंमत दोन लाख चौसष्ट हजार रुपये असा एकूण सत्तावीस लाख चौसष्ट हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून गुन्ह्यातील इतर पसार आरोपी व उर्वरित चोरीचा मुद्देमाल यांचा शोध घेणे सुरू आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक माननीय श्री कुमार चिंता, माननीय अपर पोलीस अधीक्षक श्री पियुष जगताप, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी दारव्हा श्री चिलुमुला रजनीकांत, पोलीस उप अधीक्षक रोहित ओव्हाळ यांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक श्रानोबा देवकते, स्थानिक गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक विलास कुलकर्णी, पोलीस स्टेशन दारव्हा, सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय महाले, स्थानिक गुन्हे शाखा पोलीस उपनिरीक्षक शिवशंकर कायंदे, पोलीस स्टेशन दारव्हा, पोलीस अंमलदार बबलू चव्हाण, सोहेल मिर्झा, किशोर झेंडेकर, मिथुन जाधव, अमित झेंडेकर, जितेंद्र चौधरी, महेंद्र भुते, अमोल सारोख, सुरेश राठोड, युवराज चव्हाण यांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे. प्रतिनिधी गणेश शिंदे, यवतमाळ.